देव जाणीजे आकाश, आत्मचंद्रमा प्रकाश, समर्पित एकमेकास त्यास लग्न बोलीजे. श्री संतांच्या या पावनभूमीत जिजाऊ मासाहेबांच्या कृपा आशीर्वादाने, श्री शहाजीराजांच्या प्रेरणेने आणि छत्रपती शिवरायांच्या पवित्र पदस्पर्शाने पावन पुनीत नगरीत मराठमोळ्या वातावरणात सनईच्या मंजूळ स्वरात पडता पाऊले तुमची शोभा वाढे मंडपाची, पडता पाऊले तुमची वाढे शोभा मंडपाची, वरराजा आणि वधुराणीच्या माथ्यावरती पडत अक्षता आपल्या शुभ आशीर्वादाची. आज या ठिकाणी चिरंजीवी सौभाग्य सकल कांक्षणी कोमल विवाहबद्ध होण्यासाठी निघालेली आहे चिरंजीव मोहित यांच्या समेत. आज या ठिकाणी बनकर पाटील आणि सिदनकर पाटील परिवाराच्या निमंत्रण पत्रिकेला मान देऊन या परिवाराच्या ऋणानुबंध सोहळ्याप्रसंगी आपण सर्व मान्यवर उपस्थित झालात. उपस्थित मान्यवरांचं या दोन्ही परिवाराच्या वतीने अगदी मनापासून मनापर्यंत मनपूर्वक असे सहर्ष.